Hello, good morning, Shri Swami Samarth. आज मला खूप आनंद होतोय की माझ्या छोट्याशा बाल्कनीतले जे पक्षीप्रेम आहे ते तुमच्या प्रत्येक शहरातनं, गावातनं पोचले आणि तुम्ही इतका सुंदर प्रतिसाद दिला आहे, इतक्या सुंदर कमेंट केल्यात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. खूप खूप आभारी मी तुमची सगळ्यांची की तुम्ही इतक्या छान छान कमेंट करता आणि किती निसर्गावर प्रेम करता तुम्हीसुद्धा. तुम्ही तर माझी एक फॅमिलीच झाला आहात. कारण कसं आहे की ना, निसर्गामधून येणाऱ्या पक्ष्यांवर प्रेम करणारे जर लोकं असतील ना, तर मला असं वाटतं की ती पण आपली एक छोटीशी आणि सुंदर फॅमिली आहे. पहा, पिंजऱ्यातल्या पक्ष्यांवर प्रेम करण्यापेक्षा जर निसर्गातल्या पक्ष्यांवर प्रेम केलं ना, तर त्याचे पण आशीर्वाद आपल्याला वेगळेच मिळत असतात. कारण मी हे स्वतः अनुभवलं आहे बरं का. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की ना फीडर लावा. तुम्ही लावलं का फीडर? मला तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ठीक आहे, नसेल लावलं ना तर तुम्ही ते नक्की लावा. त्यामध्ये चमचाभर राळं भरून ठेवा. ते तुम्हाला किराणा दुकानामध्ये राळं मिळून जाईल. आणि तुम्ही मला विचारता की मी कुठे राहते, तर मी पुण्यात राहते. कारण काय आहे, सध्या पुण्यामध्ये ना खूप थंडी आहे, त्यामुळे मला जरा 2-3 दिवस बरं वाटत नव्हतं. आपला व्हिडिओ रविवारी येणार होता, तो आता मंगळवारी येतोय. आणि तसे पण आपले व्हिडिओ 3 दिवस येत असतात. रविवारी येतो, मंगळवारी येतो आणि शुक्रवारी येतो. तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुमच्या जर अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.